नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करावा. तर पहिली स्टेप आहे मॉइश्चरायझर, त्यासाठी मी व्हॅसलीन वापरते. त्यानंतर दुसरी स्टेप आहे प्रायमर, जे की मी ब्लू हेवनचं प्रायमर वापरते. त्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचं कुठल्याही कंपनीचं एक ॲलोवेरा जेल लावून घ्यायचं चेहऱ्यावर. ॲलोवेरा जेलही सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर कुठलीही एखादी सनस्क्रीन लावून घ्यायची, जी कुठली कुठल्याही कंपनीची तुम्ही घेऊ शकता. मी असं ॲडव्हर्टाईज नाही करत आहे की हीच घ्या तीच घ्या, कुठलीही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचं एखादं कन्सिलर जे तुम्ही नेहमी वापरता असं एखादं कन्सिलर लावू शकता. कन्सिलर लावून काही काही चेहऱ्यांना कन्सिलरची गरजही नसते. त्यानंतर तुम्ही फाउंडेशन घ्या. मी लॅक्मीचं फाउंडेशन वापरते. हे फाउंडेशनही तुम्ही वापरू शकता. यामध्ये व्हिटॅमिन सीही आहे, जे की तुम्हाला सुपर ग्लो देतं. त्यानंतर कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट पावडर जी मी वापरते ती मी ग्लोची आहे आणि ही कॉम्पॅक्ट पावडरमध्ये मला सगळ्या प्रकारचे आयशॅडो वगैरे, लिपस्टिक वगैरे मिळतात. त्यानंतर कुठलंही ब्लशर आणि हाय हायलायटर तुम्ही वापरू शकता. हे मी ऑनलाईन विकत घेतलेलं आहे, मला ऑफरमध्ये मिळालं होतं. अशा प्रकारचं कुठलंही एखादं हायलायट हायलायटर तुम्ही वापरू शकता. यातच ब्लशर्सही आहेत. त्यानंतर तुम्ही आयशॅडो, I mascara आणि लिपस्टिक, काजळ अशा पद्धतीने जे की तुम्ही लावता ते लावू शकता. त्यानंतर कुठलीही एक ब्रँडेड छानशी अशी लिपस्टिक लावून तुम्ही तुमचा लुक कंप्लीट करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा मेकअप पूर्ण करून रेडी होऊ शकता. मी ज्या स्टेप सांगितल्या आहेत त्या स्टेपनेच तुम्ही मेकअप करा, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येणार नाहीत. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि अशाच.